फोरमामसाठी हे असं थोडे व्यायाम करायचा आहे. इथनं बघा, हे ऑनलाईन तुम्हाला एक शंभर रुपये मिळेल, शंभर रुपये जास्त जास्त, पण विषय हार्ड आहे याचा. दहा, दोन, त्यानंतर हे असं इन्क्रीज करूया, दहा के जी आहे. त्यानंतर इकडे चाळीस, असं मागं हे वाढवू शकताय तुम्ही, उलटं फिरवलं वाढते बघ. चाळीस म्हणजे चाळीस किलो प्रेस आपण केलं पूर्ण हार्ड जाते. ह्याचं जर प्रत्येक किलोला जर एक एक सेट मारला पंधरा तर चालते. विषय इथं टेन्शन पडते सगळं. तर आपण आता स्ट्रेचिंग करूया. आज लवकर जायचं जरा कामा आपल्या साईडवर. तसं लवकर आता आपल्याला जायचं, त्यामुळे स्ट्रेचिंग फाटफाट करून जायचं आपल्याला. तर चला बटरफ्लाय स्ट्रेचिंग जर असेल इथे क्रॅचेस बिचेस असले तर जरा किरकोळमध्ये.
असं जर आज नाश्त्याला केला ह्यो असा ह्यो भात आणि शिरा.
रोड सुद्धा आता जंगलातनच आहे बघा, असा डोंगरातनं रोड काढलेला आहे. सगळीकडनं असं घनदाट जंगल आहे. आणि जो आपण मगाशी वरनं आता जो कारखाना बघितला तो ह्योच कारखाना बघा इकडे, ह्यो ह्यो कारखाना आहे तो जॅगरी पावडर तयार होते. इथल्या शेतकऱ्यांना बरं झाली इथल्या इथे ऊस घालवायला.
त्यानंतर पोचलो साईटवर तर काय, इकडं आपला बाथरूम आणि डब्ल्यू सीचा स्लॅब जोडला होता. सगळं चेक केला. त्यानंतरनं लगेच वरच्या फ्लोअरला आपलं कधी काम चालू होतं बघा. सगळं चेक केल्यानंतर गेलो तर वरच्या फ्लोअरला काय इकडं आउटरला प्लास्टरिंग करायला चालू होतं.
की रे भर भर फोटो काढायचा
सगळे व्यवस्थित बघितले यांचं काय काय करायला लागल्यात आणि म्हणलं जाया.
फेक.
त्यानंतर दुसऱ्या साईडवर गेलो तर काय तिथं आपलं स्लॅब लेवल झाली होती आणि स्टेअरकेससुद्धा त्यांनी कास्टिंग केला होता, म्हणजे स्टेअर्स हा राऊंड स्टेअर झाला होता. तर व्यवस्थित कास्टिंग आणि डी सेटिंग केलं होतं बघ.